महाराष्ट्राचा अभिमान maharashtradinman.
धर्म आपल्याला वाचवेल. आता आसमानी सुलतानी संकटामध्ये फक्त धर्म आपल्या पाठीशी उभा राहील असं त्या म्हणत होत्या. मला प्रश्न असा पडला की जेव्हा त्या धर्म असं म्हणत होत्या तेव्हा त्या धर्माचा आणि आपण इथं जी पांडित्यपूर्ण चर्चा करतोय त्या धर्माचा अर्थार्थी काही संबंध आहे का? साधारणतः धर्म असं जेव्हा आपण म्हणतो, मी या वनमालाताईंच्या परिप्रेक्ष्यातून म्हणजे माझं जे काम आहे त्या कामाच्या परिप्रेक्ष्यातून काही भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण ज्याला स्वभाव असं म्हणतो या अर्थी आपण धर्म घेतो. म्हणजे एखाद्याचा स्वभाव असतो, अग्नीचा स्वभाव आहे, पाण्याचा स्वभाव आहे, प्राण्याचा स्वभाव आहे, मानवाचा स्वभाव आहे, स्वभाव या अर्थाने घेतो. कर्तव्य या अर्थानेही आपण धर्म घेतो, म्हणजे विद्यार्थ्याचं कर्तव्य, शिक्षकाचं कर्तव्य या अर्थाने धर्म आपण घेतो. तिसरा अर्थ त्याला प्राप्त होतो पंथ या अर्थाने, म्हणजे एक पुस्तक आहे, एक मार्ग आहे आणि एक पारलौकिक जग आहे या अर्थाने आपण म्हणतो. आणि चौथा अर्थ साधना पद्धती, म्हणजे त्या पारलौकिकाला मोक्षाला गाठण्यासाठीची जी पद्धती आहे. असं चार अर्थाने वेगवेगळ्या अर्थाने धर्माची व्याख्या सर्वसाधारणपणे आपण करतो. भारतीय संविधानामध्ये आपण सकाळपासून याच्यावरती चर्चा करतो आहोत, सेक्युलर हा शब्द जो येतो त्याचं हिंदी ट्रान्सलेशन करताना सेक्युलरचं भाषांतर कसं करावं याच्यावरची एक मोठी इंटरेस्टिंग डिबेट आहे. आणि त्या प्रिएम्बलमध्ये धर्मनिरपेक्ष असा शब्द नाही, सेक्युलरचं भाषांतर पंथनिरपेक्ष असं केलेलं आहे आणि अलीकडे केलेलं आहे. आणि पंथ असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पंथ याचा अर्थ इंग्रजीमध्ये रिलिजन असा होतो. धर्म या शब्दाला इंग्रजीमध्ये पर्यायी शब्द, सिनॉनिमस शब्द असा काही उपलब्ध नाही. मग जेव्हा आपण असं म्हणतो की हे पंथनिरपेक्ष राष्ट्र आहे, मग इथं धर्माला जागा आहे, कारण धर्म ही जगण्याची आणि जीवनाची एक पद्धती आहे, अशा प्रकारची मांडणी अलीकडच्या काळामध्ये होताना आपल्याला दिसते. मग ज्याला आपण आज हिंदू धर्म म्हणतो तो श्रौत स्मार्त धर्म ज्या जीवन पद्धतीबद्दल बोलतो ती जीवन पद्धती नियमबद्ध करणारी कोणती चौकट, कोणतं फ्रेमवर्क आपल्याकडे उपलब्ध आहे? आपल्याला माहिती आहे ध्रुव या धातूपासून धारण करणे असे धर्माची व्याख्या आपण केली असं म्हणतो. महामहोपाध्याय पावाकाण्यांनी हिस्ट्री ऑफ धर्मशास्त्रामध्ये एक खूप महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे पहिल्या भागामध्ये.
ते असं म्हणतात की धर्माच्या अर्थामध्ये जे वेगवेगळे बदल होत गेले आणि अंतिमतः त्याला एक स्वरूप प्राप्त झालं, ते जर आपण लक्षात घेतलं तर ज्याला आपण जीवन पद्धती असं म्हणतो ती जीवन पद्धती किंवा तो धर्म म्हणजे आर्यांच्या समाजाचा एक घटक या नात्याने त्या त्या जातीतील आणि त्या त्या अवस्थेतील व्यक्तीच्या जबाबदाऱ्या, अधिकार आणि कर्तव्य म्हणजे धर्म असतो. मी परत एकदा रिपीट करतो, आर्यांच्या समाजातील एक घटक म्हणून त्या त्या जातीतील त्या त्या व्यक्तीची त्या त्या अवस्थेतील जबाबदाऱ्या, अधिकार आणि कर्तव्य म्हणजे धर्म असं ते म्हणतात. तैत्तिरीय उपनिषदामध्ये सत्यम वदम धर्मंचरम हा जो मंत्र येतो तो याच अर्थाने येतो. गीतेमध्ये स्वधर्मे निधम श्रेय परधर्म भयावह असं जे म्हणतात तो याच अर्थाने येतो. मनुस्मृतीमध्ये एक उल्लेख आढळतो, सर्व ऋषी मिळून मनूकडे गेले आणि मनूला असं म्हणाले की आम्हाला सर्व वर्णांचे धर्म शिकवा. म्हणजे वेगवेगळ्या वर्णांचे वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळ्या जातीतल्या वेगवेगळ्या व्यक्तींचे वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये असलेले धर्म म्हणजे त्यांच्या जबाबदाऱ्या, अधिकार आणि कर्तव्य आम्हाला शिकवा. जेव्हा जबाबदारी, अधिकार आणि कर्तव्य हे धर्म आहे असं आपण म्हणतो, ती जीवनाची पद्धती आहे असं आपण म्हणतो, तेव्हा त्याच्या आधारशिला कोणत्या आहेत? आपण त्याला श्रौत स्मार्त धर्माच्या आधारशिला असं म्हणू. पहिला आहे वेद, अर्थात वेद असणार, वेदांचे ज्ञान असणाऱ्या लोकांची परंपरा, त्यांचे आचार, सदाचार आणि रूढी ही पाच धर्माची आधारस्थानं आहेत. मग ही आधारस्थानं यांचं मूळ जर आपल्याला शोधायचं असेल धर्मवाङ्मयामध्ये तर ते पुन्हा वेद, धर्मसूत्रे, स्मृती, रामायण आणि महाभारत यामध्ये ते आपल्याला सापडतं. आज जी मांडणी सुरू आहे की आपण पंथनिरपेक्ष देश आहोत, धर्मनिरपेक्ष नाही. धर्म ही जीवन पद्धती आहे आणि या जीवन पद्धतीनुसार हे राष्ट्र चालवण्याचा आम्हाला अधिकार आहे, अशी जेव्हा मांडणी होते तेव्हा मला बाबासाहेब आंबेडकरांची एक सर्वोत्कृष्ट कृती असलेलं अनिलेशन ऑफ कास्ट आठवतं. अनिलेशन ऑफ कास्टमध्ये बाबासाहेब एक खूप महत्वाचा मुद्दा मांडतात आणि ते म्हणतात, there is a religion of principle and there is a religion of law. म्हणजे तत्वाचा धर्म आहे आणि कायद्याचा किंवा नियमाचा एक धर्म आहे. ज्याला आपण धर्माची जीवन पद्धती असं म्हणून मांडू पाहत आहोत, धर्माची आधारशिला देशाची आधारशिला असली पाहिजे असं जेव्हा आपण म्हणतो, तेव्हा हे सगळे नियम, हे सगळी जीवन पद्धती ही श्रौत स्मार्त धर्मातून आणि मनुस्मृतीतून येते, हे खूप स्पष्टपणे आपल्याला अधोरेखित केलं पाहिजे. एडमंड ब्रुकला बाबासाहेब त्या पॅरेग्राफमध्ये कोट करतात आणि ते असं म्हणतात की धर्माची गरज नाही असं मी म्हणत नाही. म्हणजे प्रत्येक माणसाला आपापल्या धर्माची आवश्यकता, गरज असते. 10 मिनिटं झालेली आहेत, 4 मिनिटांमध्ये मी इथं एक महत्वाचा मुद्दा येतो, म्हणजे अॅनिलेशन ऑफ कास्टमध्ये मग उपनिषदांच्या आधारे कशी मांडणी करता येईल असं बाबासाहेब म्हणतात. धर्मनिरपेक्षतेची मांडणी करताना आपण सकारात्मक धर्मनिरपेक्षता आणि नकारात्मक धर्मनिरपेक्षता अशी विभागणी, अशी मांडणी करतो आहोत का? म्हणजे नकारात्मक धर्मनिरपेक्षतेची मांडणी जर करायची झाली तर फ्रान्स हा देश आपल्याला आपल्या डोळ्यासमोर येतो. म्हणजे सार्वजनिक किंवा वैयक्तिक जीवनामध्ये जेवढं धर्माला दूर ठेवता येईल तेवढं ते ठेवावं. म्हणजे हिजाब असेल किंवा कृपाण असेल याचा सार्वजनिक आयुष्यामध्ये त्याचा अवडंबर माजवू नये, विद्यार्थ्यांनी ते वापरू नये, अशा प्रकारचा आदेश फ्रान्सच्या गव्हर्नमेंटने काढलेला आपल्याला पाहायला मिळाला. सकारात्मक धर्मनिरपेक्षतेचा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा मला जयंत नारळीकरांनी दिलेलं एक उत्तर खूप भावतं. जेव्हा त्यांना असं विचारण्यात आलं, तुम्ही देव मानता का, म्हणजे धर्म या अर्थाने मानता का, तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे तुमची देवाची संकल्पना काय आहे या संदर्भावरती अवलंबून आहे. म्हणजे आपल्याला धर्मनिरपेक्षतेमध्ये सकारात्मक धर्मनिरपेक्षता आणि नकारात्मक धर्मनिरपेक्षता का महत्वाची आहे या मुद्द्याकडे मी शेवटी येतो. पण सेक्युलरिझम हा जो शब्द आहे, धर्मनिरपेक्षता हा जो शब्द आहे, तो मुळात आला कुठून? तर जॉर्ज जेकब हेलियक नावाचा एक पत्रकार होता इंग्लंडमध्ये, आणि त्या पत्रकारांनी अनेक वृत्तपत्रांचं संपादन केलं. सेक्युलर सोसायटी ऑफ इंग्लंड त्यांनी स्थापन केली होती. त्याचा हा शब्द आहे. आणि त्याला हा शब्द का सुचला, त्याची एक रोचक कथा आहे. त्याची एक 12 वर्षाची बहीण होती आणि ती खूप आजारी पडली होती आणि ईस्टरमध्ये चर्चला तुमच्या उत्पन्नातला 10% हिस्सा द्यावा लागतो. त्याच्या आईनं घरामध्ये जे काही उत्पन्नाचं साधन होतं त्यातून जे निर्माण झालं होतं त्यातला एक 10% हिस्सा घेऊन ती चर्चमध्ये गेली आणि त्या मुलीचा इलाज न करता, आपण वनमालाबाईंचं उदाहरण मगाशी बघत होतो, इथं या ताईंनी आपला हिस्सा दिला आणि मुलीचा इलाज केला नाही आणि जॉर्जची बहीण त्याच्यामध्ये वारली. आणि नंतर मग तो असा विचार करायला लागला की धर्माचा अधिक्षेप आपल्या जीवनामध्ये किती होतो आहे, तो प्राणाशी आपल्या येतो आहे. आणि तिथून त्यांनी सेक्युलरिझम हा शब्द, सेक्युलर हा शब्द अस्तित्वात होता पण सेक्युलरिझम हा शब्द तिथे आणला आणि त्याच्या 5 कंडिशन्स त्यांनी सांगितल्या. त्यातली पहिली होती की धर्माप्रती तटस्थता, दुसरी इहलोकावरती विश्वास, तिसरा विज्ञानावरती विश्वास, धर्मनिरपेक्ष नैतिकता हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, आणि धार्मिक स्वातंत्र्य. हे 5 मुद्दे त्यांनी सेक्युलरिझमच्या आपल्या कन्सेप्टमध्ये मांडले. अगदी थोडक्यामध्ये आपण जेव्हा भारताच्या परिप्रेक्ष्यामध्ये पाहतो तेव्हा एम.एन. रॉय यांनी जी काही मांडणी केली, मार्क्सवादी मांडणी केली. दुसरा गट जो आहे आचार्य नरेंद्र देवांचा मगाशी मॅडमनी उल्लेख केला, पंडित नेहरू आणि आचार्य नरेंद्र देव असा एक ग्रुप आपण करू पाहतो. म्हणजे व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनामध्ये धर्माची तशी काही आवश्यकता नाही आणि आपण धर्माशिवायही नीती उभी करू शकतो अशा प्रकारची ती मांडणी होती. गांधी आणि राधाकृष्णन असा एक समूह आपण करू शकतो म्हणजे त्या लिनेजमध्ये की सार्वजनिक जीवनामध्ये धर्माचा उन्नत आविष्कार करता येतो अशा प्रकारची मांडणी त्यांनी केलेली आपल्याला दिसते. राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल, आपल्याला जुनागडचं उदाहरण माहिती आहे, मी ते परत रिपीट करत नाही, सोमनाथाच्या मंदिराचं. आणि मग श्यामाप्रसाद मुखर्जी, बिडकीयाळ सर जसं म्हणाले, गोळवलकरांचा हिंदू राष्ट्रवाद, इथपर्यंत आपण येतो. भारताची वाटचाल धर्मनिरपेक्ष राजकारणाकडून धर्म प्रभावित राजकारणापर्यंत आलेली आहे असं म्हणायला जागा आहे. ती धर्माधिष्ठित राजकारणाकडे, समाजकारणाकडे जाईल असं चित्र आपल्याला आता दिसत आहे. फक्त एक दोन संदर्भ मी देतो. महाराष्ट्रातून याची सुरुवात झाली असं मला वाटतं. म्हणजे मोदींनी हिंदू राष्ट्राची संकल्पना आता जे काही पुढे मांडलेली आहे त्याची सुरुवात 1987 सालची काही कागदपत्र मी माझ्या एका पुस्तकासाठी जेव्हा हाताळत होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं आणि मी त्या पुस्तकामध्ये मेन्शन केलं की विलेपार्ल्याची पोटनिवडणूक होती आणि त्या विलेपार्ल्याच्या पोटनिवडणुकीमध्ये रमेश प्रभू हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नव्हते, कारण शिवसेनेला अधिकृत पक्ष म्हणून मान्यता मिळाली नव्हती. पण रमेश प्रभू हे अपेक्षा होते, शिवसेनेने त्यांना पाठिंबा दिला होता आणि प्रभाकर कुंटे ज्येष्ठ गांधीवादी नेते त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते. त्या निवडणुकामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी केलेली सगळी भाषणं आजही उपलब्ध आहेत, कोर्टाच्या डॉक्युमेंटमध्ये ती उपलब्ध आहेत. बाळासाहेब ठाकरे आपल्या भाषणामध्ये असं म्हणतात, विलेपार्ल्याच्या एका भाषणामध्ये असं म्हणतात की हा देश हिंदूंचा आहे, इथं हिंदूंचं राजकारण होईल आणि हे हिंदू राष्ट्रच आहे.
हिंदू राष्ट्र होण्याची प्रक्रिया ही महाराष्ट्रातून सुरू व्हावी, ही वर्बॅटिम आहे. हिंदू राष्ट्र होण्याची प्रक्रिया महाराष्ट्रातून सुरू व्हावी ही श्रींची इच्छा आहे आणि त्याचा परवाना माझ्या हाती आलेला आहे, यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. बाळासाहेब हे म्हणत असताना गर्व से कहो हिंदू है असा बॅनर मागे लागला होता. पुढे ते असं म्हणाले दुसऱ्या एका भाषणामध्ये की या देशामधल्या सगळ्या जर मशिदी आपण खोदून काढल्या तर खाली त्याच्या पायाशी मंदिर आपल्याला दिसतील. आजचं आपल्या पंतप्रधानांचं राजकारण जर बघितलं तर एखादी झेरॉक्स काढावी असं हे राजकारण आहे. यासाठी न्यायाधीश जगदीश वर्मांनी बाळासाहेब ठाकरेंना 6 वर्ष मतदानासाठी बंदी केली आणि रमेश प्रभूंची निवडणूक रद्द झाली. म्हणजे उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये असं न्यायमूर्तीने सांगितलं की बाळासाहेबांची जी भाषणं आहेत ती भाषणं धर्मनिरपेक्षतेसाठी खूप धोकादायक आहेत. आजची न्यायपालिका असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राम मंदिराच्या प्रश्नामध्ये न्याय देण्यासाठी मला देवीने प्रेरणा दिली असं म्हणणारे न्यायाधीश आणि त्याच्यानंतर जे मुख्य न्यायाधीश होते, म्हणजे 5-0 असा तो निकाल लागला आणि त्याच्यानंतर मुख्य न्यायाधीश राज्यसभेचे खासदार झाले. मग न्यायपालिका ही धर्मनिरपेक्ष आहे असं म्हणण्याचं धाडस आपण करू शकतो का, हा प्रश्न आपण प्रत्येकाला विचारावा असं मला वाटतं. नरसोप्पा माळींची केस होती, जस्ट अगदी 1951ची ती केस आहे. नरसोप्पा माळींनी 2 लग्न केली आणि ते कोर्टामध्ये गेले, ती केस अजूनही सुरू आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की इस्लाममध्ये 4 स्त्रिया ते करू शकतात तर मी 2 का करू शकत नाही. न्यायालयाने असं सांगितलं की तो त्यांचा विशेष अधिकार आहे. म्हणजे शहाबानू केसचा उल्लेख मला वाटतं मगाशी सरांनी केला, त्या परिप्रेक्ष्यामध्ये हे पाहायला हरकत नाही. मी एक फक्त शेवटचा मुद्दा मांडतो. काही दिवसापूर्वी युवल नोआ हरारीने एक भाषण केलं आणि तो असं म्हणाला की आत्ता जगामध्ये धर्माच्या संदर्भातले सगळ्यात मोठं सेंटर जिथं घडामोड होती आहे ते केंद्र कुठलं आहे? ते इस्रायल आहे, ते भारत आहे, पाकिस्तान आहे, South Asia, South East Asia नाही, ते सिलिकॉन व्हॅली आहे. देव हा कधी काळी आपल्या सगळ्या विचार परिप्रेक्ष्याच्या केंद्रस्थानी होता. उदारमतवादामध्ये माणूस हा केंद्रस्थानी आला आणि आता युवल नोआ हरारी असं म्हणतो की बायोकेमिकल अल्गोरिदम्स आहेत हे आपल्या जगण्याची आधारशिला आहे.
आणि सिंक्रेटिसिझम हा नवीन धर्म आहे. म्हणजे आपण ममदानींचं उदाहरण बघितलं. मी तुम्हाला जरूर विनंती करेन की न्यूयॉर्कच्या त्या इलेक्शन नंतर तिथल्या ज्यू कम्युनिटीनी जे काही ममदानींच्या बद्दल म्हटलेलं आहे ते जरूर पहा. म्हणजे एका बाजूला इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये आपण काय चाललेलं पाहतो आणि न्यूयॉर्कमधली ज्यू कम्युनिटी असं म्हणते की आम्हाला आमच्या जगण्याचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी एक नवी धर्मसंहिता लिहावी लागेल आणि ती आम्ही इथं असलेले, न्यूयॉर्कमध्ये असलेले सगळे ज्यूज, सगळे मुस्लिम, सगळे ख्रिश्चन, शीख, हिंदू मिळून ती लिहू. मला असं वाटतं 19 मिनिट 45 सेकंड, मला असं वाटतं की बुद्धांच्या प्रतितसमुत्पादाच्या कार्यकारण भावातून आपण जगाकडे पाहण्याची एक नवी दृष्टी निर्माण केली गेली पाहिजे. आपल्याला ती करता येते. ते करण्याचे मार्ग आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांपासून, महात्मा ज्योतिराव फुलेंपासून शाहू महाराजांच्या पर्यंत त्याचा महामार्ग करण्याची जी काही रचना आहे, संरचना आहे, ती घडवण्याची प्रेरणा आपल्याला या सगळ्या दिवसभराच्या चर्चासत्रातून मिळेल. या भावनेने हे विचार इथं मांडले. इथे थांबतो.